नमस्ते यूट्यूब फॅमिली आणि सर्वांचं चॅनलमध्ये आहे प्रथमतः स्वागत. आणि आज मी आलेली आहे गावी. घटस्थापनेचा आजचा आहे पहिला दिवस, पहिली माळ. तर त्या त्यानिमित्ताने मी आहे गावी आणि पावसाने घातलेला आहे जबरदस्त धुमाकूळ. तर सगळीकडे नुसतं पाणीच पाणी केलेलं आहे बघा, पाऊसच पाऊस आहे, खूप जबरदस्त पाऊस आहे. आणि ह्या पावसाचा मी पुरेपूर असा उपयोग करून घेत असते. तर आता आपण आहोत गॅलरीमध्ये, त्याच्यामुळे मग बाहेरचा सगळा हा काळोख येत आहे. तर हे आहे गावाकडचं वातावरण. तर ठराविक ठिकाणीच असे दिवे आहेत एका एका गल्लीमध्ये. आणि आपलं नशीब इतकं छान की आपल्या अंगणात बघा थोडासा प्रकाश पडलेला आहे. तर आपल्याला मात्र दिवे जवळ आहेत इथे आणि त्यांचा त्या बाजूला आहे. ती आहे पुढची साईट आणि आपण आहोत मागची साईट. तर अशा पद्धतीने पावसाने आज धुमाकूळ घातलेला आहे. पण साडीला म्हणाल तर हा पाऊस फार छान आहे. पाऊस चांगला आहे पण धुकं नको, कारण दिवसभर आज धुक्यातच आमचं गाव झाकलं होतं. दिवसभर धुकं होतं, डोंगर दिसत नव्हता. त्याच्यामुळे शेताकडे जायला सुद्धा जमलं नाही. नाहीतर शेतावरील व्हिडिओ पण मी दाखवण्याचा प्रयत्न करणार होती. आणि तिकडे आहे आमचं गावचं ग्रामदैवत आणि ग्रामदैवताला आता भेटलेलं आहे आम्हाला शेड. तर मंदिराच्या समोर आहे शेड. आणि मग इथे हे पहा असं काम चालू आहे. तर एका साडीला बिडिंग झालेलं आहे आणि आता बाकीचे आहेत, काम बाकी आहे अजून, कामाला काही तोटा नाही. तर मला माहीत नाही तुम्हाला किती कसा आवाज येतो ऐकण्यासाठी वगैरे, पण असं टपटप टपटप फार आवाज येतो. तर आपल्याकडं असा पत्रा आहे, त्याच्यामुळे त्या पत्र्यावर फार आवाज येतो. आणि हा आहे आपला मशरूम बिझनेसचा स्टार्टअप. तर पाच वर्ष झाले आपण या बिझनेसला सुरुवात केलेली आहे. पण विषय असा झालेला आहे की आजच्या मितीला मात्र बिझनेस बंद आहे. मी मुद्दाम हा सेटअप ठेवलेला आहे की उद्या जर पुन्हा मला नव्याने सुरुवात करायची झाली तर मला सोपं जाईल म्हणून मी तसंच ठेवलेलं आहे. आणि असा सगळा तो बेस बसवलेला आहे. तर बंद पडण्याचं कारण फक्त पाणी आणि पाणी होतं. मी खूप मेहनतीने, खूप जिद्दीने सुरुवात केली खरं तर, पण विषय असा झाला की मला पाण्याअभावी हा बिझनेस बंद करावा लागला. त्याच्यामुळे मग आता काय झालं आहे, थोडंसं पाण्याचं नियोजन चाललं आहे. आहोंना रिक्वेस्ट केली होती की बोरवेल घेऊया का, पण आहोंनी सरळ सरळ नकार दिला की बोरवेल हा ऑप्शन नसतो, मी काही जमिनीला बिळं पाडणारा नाही. तर त्याच्यामुळे मग तो विषय राहून गेला. आणि हा आहे आता वरचा फ्लोअर. तर इथे शक्यतो मी येत नाही, कधीतरी येते, हे साफसफाई करण्यासाठीच येते फक्त. पण आज थोडंसं काम घेऊन बसले, कारण म्हटलं माझा फोन सारखा वाजत असतो आणि आहो थोडंसं अंग टाकलं होतं, ते आराम करत होते, त्याच्यामुळे म्हटलं माझ्यामुळे ते डिस्टर्ब व्हायला नको, म्हणून म्हटलं माझा फोनही वाजेल इथे. ते पहा फोन पण इथे आहे, म्हटलं फोन वाजू तिथे काय वाजायचं ते, आणि मग माझं कामही चालेल आणि फोन मी रिसीव्ह करेल अलीकडेच. तर आहो म्हटलं अगं मला वाटलं तू कुठेतरी गायबच झाली, कुठे गेली की काय मैत्रिणीकडे. मग जेव्हा त्यांचा आवाज आला मला खाली की ते जागे झालेत, तेव्हा मग मी त्यांच्याकडे हे असंच टाकून गेली. आणि दोन तीन मीटिंग घ्यायच्या होत्या गटाच्या, त्या गटाच्या मीटिंग घेतल्या, कारण संध्याकाळी येतो वाघोबा, त्याच्यामुळे म्हटलं महिलांनाही त्रास नको आजूबाजूला जाण्यासाठी आणि मलाही नको, म्हणून आम्ही पाच साडेपाचला मीटिंग सुरू केली आणि सात साडेसातपर्यंत आमचे बरेचसे विषय झाले. तर मीटिंग म्हणजे नक्की काय, तर गावचा विकास, गाव गरिबी निर्मूलन आराखडा याविषयी त्यांना थोडीशी माहिती द्यायची असते की योजना कशा घ्यायच्या, ग्रामसभा म्हणजे काय, आता उद्या ग्रामसभा आहे तर ग्रामसभेत बसून कसं बोलायचं किंवा काय विषय मांडणी करायचे, असं सगळं त्यांना असं समजून सांगितलं. आणि तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद की तुम्ही सपोर्ट करताय, छान छान कमेंट्स करताय. आणि सर्व दाईदादांना मानाचा जय शिवराय. मीही सर्वांना खरंच सपोर्ट करणार आहे. खूप कौतुकास्पद तुमचं साथ आहे मला आणि ती अशीच द्यायची आहे, त्यासाठी खरंच मी नेहमी तुमची ऋणी राहील. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि कमेंट्स करून सांगायचं आहे की व्हिडिओ कसा वाटला.